भ्रष्टाचार विरोधात व आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांकरता 15 एप्रिल 2025ला होणाऱ्या बिरसा फायटरच्या ठिय्या आंदोलनाला रोखण्यासाठी धडगाव तालुक्यातील मोडलगाव ग्रामपंचायतीचे सरपंच राजा बाजा पटले यांनी आंदोलनकर्ते दिलवर पाडवी यांना 3 गुंड लावून मारायला लावलं. आंदोलन होण्याच्या आधी सकाळी 8 ते 9च्या दरम्यान संशयित आरोपी मनोजसह 2 गावगुंड दिलवर पाडवी यांना बाबा चौक येथील दुकानावर जाऊन तू मोडलगावच्या सरपंचाविरोधात आंदोलन करू नको, भ्रष्टाचाराबाबत तक्रार मागे घे, सरपंच राजा बाजा पटले यांच्या वाट्याला जाऊ नको, त्याने आम्हाला तुला मारायला पाठवलंय, तू सरपंचाचे व आमचे काही उपळून घेणार नाही, पोलीस सुद्धा आमचे काही उफाळून घेणार नाही, जर तू आंदोलन केले तर तुझे मर्डर करून टाकू अशी जीवे ठार मारण्याची धमकी देत गालावर चापट मारून लाताबुक्क्यांनी मारहाण करत तिसऱ्या मजल्यावरून आंदोलनकर्त्याला उचलून खाली फेकण्याचा प्रयत्न संशयित आरोपी मनोजसह 2 गावगुंडांनी केला. याबाबत धडगाव पोलीस ठाण्यात फिर्यादी दिलवर पाडवी राहणार मोडलगाव तालुका धडगाव यांनी मोडलगावचे सरपंच राजा बाजा पटले, मुलगा भगतसिंग राजा पटले यांच्यासह मनोज सोबत 2 संशयित अशा एकूण 5 जणांच्या विरोधात धडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. संशयित आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 115(2), 351(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची चौकशी पोलीस कॉन्स्टेबल 1047 गिरासे करतात. स्थानिक पुढाऱ्यांची गुंडगिरी व दादागिरी आम्ही कदापि खपवून घेणार नाही, त्यांना जशास तसं उत्तर देऊ. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत आहोत. पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी, दवाखाना अशा मूलभूत हक्कांसाठी आंदोलन करीत आहोत. स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतरही आमच्या आदिवासी बांधवांना पाणी मिळत नाही म्हणून जीवघेणा प्रवास करत दऱ्याखोऱ्यातून माता भगिनींना भटकावं लागतं. वीज नाही म्हणून अंधारात राहावं लागतं. रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही अशा मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवण्याचं काम जिल्ह्यातील स्थानिक पुढाऱ्यांनी केलं. या समस्यांना सर्वस्वी जबाबदार जिल्ह्यातील स्थानिक पुढारी, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीच आहेत. आमचं आंदोलन दडपण्याचा, आमचा आवाज दाबण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. आम्ही जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत निवेदन देत राहू, आंदोलन करत राहू, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली. आंदोलनात हजारो महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
धडगाव तालुक्यातील भ्रष्टाचार झालेल्या ग्रामपंचायतींच्या चौकशीबाबत आणि आमच्या आदिवासी या धडगाव भागातील शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेंद्रापाणी या गावात अजूनही वीज नाही, पाणी नाही, रस्ता नाही, अंगणवाडी नाही, शाळा नाही, या समस्यांसाठी हे आंदोलन करणार होतो आणि केलेलं आहे. परंतु हे आंदोलन दडपण्यासाठी या धडगाव तालुक्यातील स्थानिक पुढाऱ्यांनी आमच्या एका कार्यकर्त्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे, त्याला मारहाण केलेली आहे. या मारहाण करणाऱ्या या गुंड लोकांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समाज बांधवांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. अशी गुंडगिरी, दादागिरी आम्ही आमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. या पुढाऱ्यांचं आता आम्ही चालू देणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही लोकांना लावून, गुंड लावून आमच्या कार्यकर्त्यावरती हे वारंवार हल्ले करत आहेत. म्हणून या हल्लेखोरांवरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे, यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशी आमची आता मागणी आहे. ज्या ज्या सामाजिक कार्यकर्त्यांवरती हल्ले झालेले आहेत, हे हल्ले आम्ही खपवून घेणार नाही. आता आम्ही एकजूट आहोत आणि हल्ले करणाऱ्यांना आता माफी नाही, यांच्यावरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. जे जे केवढाही मोठा पुढारी असो, त्याला कायद्याने त्याला अटक केली पाहिजे, त्याला सक्त शिक्षा झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करणार आहोत. आणि हे ठिय्या आंदोलन दडपण्यासाठी जरी त्यांनी प्रयत्न केला तरी आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करून दाखवलेलं आहे. म्हणून पुढाऱ्यांनी आता लक्षात घ्या की आता तुम्हारी नहीं चलेगी. आता हे सर्वसामान्य आदिवासी जनता जागृत झालेली आहे, म्हणून आम्ही तुमच्या विरोधात बोलू. आम्हाला ज्या समस्या भेडसावतात त्याच्या विरोधामध्ये बोलू, आमच्या मूलभूत हक्काबद्दल आम्ही बोलू आणि हा आवाज दाबण्याचा तुम्ही कधीच प्रयत्न करू नका. हा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुम्हाला जशास तसं आम्ही उत्तर देऊ. म्हणून या हल्लेखोरांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी.